आज आपण बनवतोय कर्नाटक स्पेशल डिश म्हणजे सुशीला किंवा सुसला. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारे आहे. तर आपण आज बनवूया टी टाईमसाठी अगदी हलका फुलका नाश्ता म्हणजे सुशीला. तर चला आपण त्याची तयारी काय केलेली आहे ते बघूया. तर मी हे मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे मी 4 वाट्या मुरमुऱ्यांसाठी घेतलेलं आहे. एक छोटी वाटी 1/4 वाटी म्हणजे डाळवं घेतलेलं आहे. 2 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि 1/4 छोटा चमचा हळद घेतलेले आहे. 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि स्वादानुसार मीठ, कढीपत्ता आवडीनुसार. हे माझ्या 4 वाट्या मुरमुऱ्याचं प्रमाण आहे. त्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. दोन्ही बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला श्रद्धेनुसार जेवढी कोथिंबीर आवडते तेवढी मी इथे घेतलेली आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण आणि रेसिपीची कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये छान अशी सविस्तर दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर आपण डाळवं घेतलेलं आहे, त्याची आपण मिक्सरला जाडसर पावडर तयार करून घेऊया. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता याची 4 चमचे पावडर तयार झालेली आहे. रवाळ पावडर आपल्याला करायची आहे. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल मी 1 चमचा घातलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. तेल तापल्यानंतर सर्वात आधी आपण शेंगदाणे छान असे फ्राय करून घेऊया. आता शेंगदाणे 2 मिनटं फ्राय झालेले आहे, छान असा सुगंधही सुटलेला आहे, ते आपण काढून घेऊया. अजून आपण मुरमुरे भिजवलेले नाही, आधी आपण शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण त्याच तेलामध्ये जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलले की वरून आपण कांदा घालूया. जिरे चांगले फुलल्यानंतरच नंतरचं साहित्य घालायचं, म्हणजे टेस्टही छान येते जिऱ्याची. आता आपण कांदा घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता घालायची आहे हिरवी मिरची. हिरव्या मिरचीचं प्रमाण हे आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो, कमी जास्त करू शकतो. आता हे चांगलं फ्राय करून घेऊया. हे बघा, ह्या वाटीने मी 4 वाट्या हे मुरमुरे घेतले आहे. तर ह्याच मुरमुऱ्याचं प्रमाण मी तेवढं मसाल्याचं घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले. आता हे पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, पण आपल्याला ते भिजत ठेवायचे नाही, कारण मग ते फार चिकट होतील. तर आपल्याला टाकून लगेच त्याला थोडंसं सर्व भिजवून घेऊन लगेच आपल्याला ते पिळून घ्यायचे आहे, हलके हलके, खूप पण आपल्याला ते जोरात पिळून घ्यायचे नाही. तर आपल्याला लगेच पाण्यातनं काढायचे आहे आणि त्यातलं पाणी काढून एका भांड्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी जिरायला नको. तर तुम्ही बघू शकता पाणी बघा किती घाण झालेलं आहे, कारण त्यावर सुद्धा धूळ वगैरे बसलेली असते.
त्यामुळे आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण धुवून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपला कांदाही तिकडे फ्राय होतो आहे. हे बघा, पोहे भिजले तरी ते मोकळे मोकळे वाटतात अजूनही. चला आता कांदा बघूया किती फ्राय झालेला आहे. अजून थोडासा आपल्याला याला फ्राय करायचा आहे, म्हणजे हलका गोल्डन होईपर्यंत फ्राय केलेला आहे कांदा. आणि इथे वरून हळद टाकलेलं आहे. हळद आपल्याला खूप जास्त नाही घालायची, हिंग घातलेला आहे आणि हळद आपल्याला 1/4 आपण घेतलेलं आहे तेवढं आहे, म्हणजे याचं प्रमाण तेवढं आहे. आणि हे एकदा चांगलं एखादं 20-25 सेकंद मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यामुळे सुशीलाला किंवा सुसल्याला टेस्ट छान येते. हे बघा, एवढा छोटासा असा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे आणि कांदासुद्धा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. तर हे मी दोन्ही असे बारीक कट करून घेतलेले होते. आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटोला पाणी सोडून ते छानपैकी सॉफ्ट होतील. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, मस्तपैकी छान त्याचं फोडणी बसलेलं आहे आपली. त्यानंतर आता फोडणी आपली मस्त तयार झालेली आहे. वरून आता आपण भिजवून ठेवलेले मुरमुरे घालूया. तुम्ही बघू शकता भिजलेले आहे तरीही ते मस्त मोकळं मोकळं झालेलं आहे, म्हणजे ते बिलकुल चिकट झालेले नाही. आपण हे आता वरून घालूया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकट व्हायला नको किंवा खालीसुद्धा कढईला चिकटायला नको. आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण टोमॅटोमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याची टेस्ट घेऊनच आपल्याला तो अंदाज घेऊनच आपल्याला पुन्हा वरून मीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व मसाला मुरमुऱ्याला लागला पाहिजे. आणि त्यानंतर वरून आपण डाळव्याची जी जाडसर पावडर केलेली आहे ती इथे मी 3-4 चमचे घातलेले आहे. आणि पुन्हा एकदा त्याला छान असं हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे आपण डाळव्याची पावडर केलेली आहे ती खाली चिकटायला नको म्हणून आपल्याला ते हलकं हलकं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं 1-2 टेबलस्पून पाणी शिंपडायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे एक, आणि गॅस आपण स्लो करूया. फक्त 1 ते 1.5 मिनिट आपल्याला इथे वाफ आणायची आहे. आता आपण ते झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करूया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे मोकळे मोकळे आपले मुरमुरे झाले आहेत, म्हणजे हा सुसल्या आपला तयार झालेला आहे, म्हणजे सुशीला तयार झालेला आहे. तर ही अगदी अशी साधी सोपी पटकन होणारी डिश आहे. आणि आता त्यानंतर आपल्या आवडीनुसार कोथिंबीर आणि हे आपण फ्राय करून ठेवलेले शेंगदाणे आहेत ते वरून ॲड केलेले आहे.
आपल्या आवडीनुसार आपण इथे लिंबू रस घालू शकतो किंवा थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घालू शकतो. तर आता कोथिंबीर घातलेली आहे. मी लिंबू रस घालणार नाही, सर्वांना आवडत नाही त्यामुळे इथे घातलेलं नाही. ज्याला आवडेल त्याला आपण वरून लिंबाचे फोड देऊया. तर ही अशी झटपट आपली रेसिपी कर्नाटक स्पेशल सुसला तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला अपलोड झाल्या की बघायला मिळेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि Tasty Nation चॅनलला फॉलो करा. Good bye.